सहकार महर्षी शंकरराव कोल्हे व्यक्ती आणि विचार पुस्तकाचे नितीनदादा कोल्हे यांच्या हस्ते प्रकाशन संपन्न. संजीवनी उद्योग समूहाचे संस्थापक माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त सहकार महर्षी शंकरराव कोल्हे व्यक्ती आणि विचार भाग 2 या पुस्तकाचे प्रकाशन संजीवनी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष नितीनदादा कोल्हे यांच्या हस्ते झाले. स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांचे प्रत्येक क्षेत्रातील काम पुढच्या अनंत पिढ्यांसाठी मार्गदर्शनाचा ठेवा आहे, असे प्रतिपादन नितीन कोल्हे यांनी केले. या प्रसंगी संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे मॅनेजिंग ट्रस्टी अमितदादा कोल्हे, संजीवनी विद्यापीठाचे व्हाईस चान्सलर डॉक्टर AJ Thakur, संजीवनी कॉलेजचे डायरेक्टर डॉक्टर MV Nagarhalli, बी फार्मसीचे डायरेक्टर डॉक्टर विपुल पटेल, डी फार्मसीचे प्राचार्य प्राध्यापक पेंडभाजे, पॉलिटेक्निक कॉलेजचे प्राचार्य AR Mirikar, Sanjeevani junior कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर RS Shendge आदी उपस्थित होते. माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे हे दूरदृष्टीचे नेते होते. सहकार, शिक्षण, सिंचन, कृषी, अर्थ, दुग्ध, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक आदी विविध क्षेत्रात त्यांना भविष्यकाळात निर्माण होणाऱ्या विविध धोक्यांची अगोदरच जाणीव होत असे आणि त्यावर काय उपाययोजना करता येतील या विचारावर ते सतत काम करत असत. त्यातून त्यांनी विविध वर्तमानपत्रातून लेख लिहिले. त्यांचे संकलन सहकार महर्षी शंकरराव कोल्हे व्यक्ती आणि विचार भाग 2 या पुस्तकात आहे. श्री क्षेत्र मंजूर येथील दत्तात्रेय रत्न महामंडलेश्वर शिवानंदगिरी महाराज यांची प्रस्तावना आहे. या पुस्तकाचे संपादन पत्रकार महेश जोशी, अक्षर जुळवणी मयूर मधुकर जोशी, सर्वेश ग्राफिक्स, तर विचारांचे संकलन वीरेंद्र जोशी यांनी केले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक साहेबराव दवंगे यांनी केले. Oscar News साठी Renuka Dhamale सह अथर्व.